नमस्कार मित्रांनो, भारतीय सर्वोच्च न्यायालयाअंतर्गत गट ब पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. मित्रांनो, ज्यासाठी तुम्हाला 72,000 रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. परमनंट अशी पोस्ट असणार आहे. 2025मध्ये जर गव्हर्नमेंट जॉब तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे तर तुम्ही कनिष्ठ सहाय्यक या पदासाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तब्बल 241 पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी 8 मार्च 2025पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय सर्वोच्च न्यायालय अंतर्गत तब्बल 241 पदांची बंपर भरती केली जाणार आहे. ज्युनियर कोर्ट असिस्टंट हे पद या वॅकन्सीमार्फत भरलं जाणार आहे. गट ब संवर्गातील हे पद असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला 70,000 रुपये ते 72,000 रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 8 मार्च 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, परमनंट अशी पोस्ट आहे, सरकारी जॉब आहे. आजपासून म्हणजेच 5 फेब्रुवारी 2025पासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, या व्यतिरिक्त तुमच्याकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आहे, 35 वर्ड पर मिनिट इतका इंग्लिश टायपिंगचा स्पीड तुमच्याकडे आहे आणि कम्प्युटर्स ऑपरेशनचं नॉलेज तुम्हाला आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. तुमचं वय 18 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीचे जे उमेदवार आहे, जसे की SC, ST, OBC, physically disable person, ex serviceman आणि डिपेंडंट फ्रीडम फायटर यांच्यासाठी ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही बघू शकणार आहे. सर्वप्रथम तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईपची टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकणार आहे इंग्लिश लँग्वेजचे 50 प्रश्न, जनरल ॲप्टिट्यूडचे 25 प्रश्न, जनरल नॉलेजचे 25 प्रश्न, तर कम्प्युटर नॉलेजचे 25 प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, ही जी ऑब्जेक्टिव्ह टेस्ट आहे ही क्वालिफाय केल्यानंतरच तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे टायपिंग टेस्ट आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्टसाठी बोलवण्यात येणार आहे. टायपिंग टेस्टमध्ये तुम्हाला 35 वर्ड पर मिनिट इतका टायपिंग स्पीड असणं आवश्यक असणार आहे. तर डिस्क्रिप्टिव्ह टेस्टमध्ये तुम्हाला इंग्लिश लँग्वेज रिलेटेड प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये कॉम्प्रेशन पॅसेज असेल, प्रिसाईज रायटिंग आणि एसे रायटिंग विचारली जाणार आहे आणि अनुक्रमे यासाठी 10 मिनिटे आणि 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे.
आता मित्रांनो, ह्या एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे इंटरव्ह्यू, त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. एकास तीन रेशोप्रमाणे इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. इंटरव्ह्यूमध्ये देखील क्वालिफाय केल्यानंतर तुमची फायनल निवड या ठिकाणी केली जाणार आहे. भारताच्या 128 सेंटरवरती तुम्ही ही एक्झाम देऊ शकणार आहे. महाराष्ट्रातील देखील सेंटर या ठिकाणी असणार आहे, त्याची देखील लिस्ट आपण व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत. यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला www.sci.government.in या संकेतस्थळावरती येऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. आता या संकेतस्थळाची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहे. 5 फेब्रुवारी 2025 म्हणजेच आजपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. 8 मार्च 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये जनरल OBC कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 1000 रुपये तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 250 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहात. तुम्ही बघू शकणार आहात, 8 मार्च 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहे. यामध्ये मित्रांनो, ॲप्लिकेशन करताना संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदासाठी तुमची शैक्षणिक अर्हता असणं आवश्यक असणार आहे. जी पण इन्फॉर्मेशन तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे ती चालू स्थित असलेले देणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी देणार आहे फॉर्म भरतेवेळी तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामार्फत तुमच्याशी जे कम्युनिकेशन केलं जाणार आहे ते तुमच्या मोबाईल नंबरमार्फत किंवा तुमच्या ईमेलमार्फत या ठिकाणी केलं जाणार आहे. बाकीचे जे अपडेट आहे ते वेळोवेळी तुम्हाला www.sci.government.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करायची आहे. यामध्ये objective type written test, typing speed test किंवा बाकीची जी पण इन्फॉर्मेशन असेल जसे की इंटरव्ह्यू, डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट याबाबतची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर SMSद्वारे तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा ईमेल ॲड्रेसद्वारे तुम्हाला या ठिकाणी सुप्रीम कोर्टमार्फत पाठवण्यात येणार आहे. बाकी जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे, स्टेट गव्हर्नमेंटचे किंवा PSUचे एम्प्लॉय आहेत त्यांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट इंटरव्ह्यूच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. इंटरव्ह्यूच्या वेळेसच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. त्या संदर्भाचा अपडेट वेळोवेळी तुम्हाला या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, 8 मार्च ही तुमची ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख होती. आता यामध्ये भारतातील वेगवेगळे सेंटर तुम्ही बघू शकणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील देखील सेंटर आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली ते सेंटर देऊ शकणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, फॉर्म भरताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.